पाचवी स्कॉलरशिपच्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज 9 फेब्रुवारी 2025 पाचवी स्कॉलरशिपचा पेपर झाला. माझ्यासमोर सेट बी आहे. विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण गणित विषयाचे स्पष्टीकरणे देत आहोत. गणिताचे प्रश्न प्रश्न क्रमांक 26पासून या ठिकाणी सुरू झालेले आहेत. वेळ वाचवावा यासाठी मी सर्व गणिते अगोदर सोडून ठेवले आहेत, त्याची फक्त तुम्हाला स्पष्टीकरणे या ठिकाणी देत आहे. या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक 26पासून आपण स्टार्ट करतोय. 56 मीटर दोरीचे 8 मीटर 1 याप्रमाणे समान लांबीचे तुकडे बनवायचे. या ठिकाणी पहा, 56 मीटर दोरी, 8 मीटरचा तुकडा म्हणजे 7 तुकडे तयार होतील आणि 7 तुकडे जर करायचे असेल तर ती दोरी 6 ठिकाणी कापावी लागते. ऑप्शन नंबर 3 त्याचं उत्तर येईल. यानंतर प्रश्न आहे 120चे 15% कशाचे 12%? 120चे 15% आपण लिहिलं एक्सचे 12%, 100 100 कट झाले, भागिले गुणिले होईल, 12 गुणिले होते, 12 भागिले झाले, 12 10 120, 15 10 150, एक्स बरोबर 150 आलं. ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर आहे. या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे लघु कोणांपेक्षा विशाल कोणांची संख्या किती जास्त आहे. आता लघु कोन जर मोजायचे असतील मुलांनो, अगोदर याला क्रमांक देऊन घ्या, 1 2 3 4, ते मोजा, 4 आणि 3 7, 2 9 1 10, सगळे कोण 10 होत आहेत, पण हा कोन विशाल कोन आहे म्हणजे लघु कोन 9 झाले आणि विशाल कोन 1 झाला, 9 मधून 1 गेला म्हणजे लघु कोन 9 विशाल कोन 1 8, ऑप्शन नंबर 2 त्याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न आहे 2,750 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसे लिहितात? 2.75 म्हणजेच 12,750, पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर येईल, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30. आपण पाहू प्रश्न क्रमांक 30. 7.6 छेद 100 हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकाच्या रूपात कसा लिहाल? सगळ्यांना माहिती आहे, 100ने भागायचे 6ला म्हणजे 0.06 म्हणजे 7.06, ऑप्शन नंबर 1मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी असत्य विधान कोणतं? यामध्ये सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्या दिसतात, हे विधान चुकीचं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे येईल पा. यानंतर 32 नंबर, 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास 4 अंकी सर्वात लहान विषम संख्या, 5 अंकी सर्वात मोठी संख्या पहा 99,999 आणि 4 अंकी सर्वात लहान विषम संख्या आहे 1001. कोणती संख्या वजा केल्यास म्हणजेच आपल्याला ती वजा करावी लागेल आणि त्याचं उत्तर येईल 98,998, ऑप्शन नंबर 1. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मुलांनो 33 नंबर, एक घड्याळ 4560 रुपयाला विकली, 470 रुपये नफा झाला, नफा त्यातून वजा करून टाका, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. नफा वजा केला 4090, ऑप्शन नंबर 3 त्यामध्ये उत्तर आलेले. यानंतर पुढचा प्रश्न आहे 34 क्रमांकाचा, यामध्ये 1 तास 22 मिनिटे आणि 15 सेकंद याचे सेकंद करायचे सांगितलेत पहा. इथे 1 तासाचे 3600 सेकंद असतात आणि पुढे 22 मिनिटाचे सेकंद करून घेतले, त्यांची बेरीज केली 4935, ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आलेले. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35.
58,721मधील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? दशक स्थानच्या अंकाची किंमत लिहून घ्या. दशक स्थानच्या अंकाची किंमत आहे 20 आणि हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे 8,000. तर दशक स्थानच्या अंकाची किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आपण म्हणायचं एक्स पट आहे. 8,000 गुणिले होते, 8,000 भागिले झाले, याचा भागाकार करा, 0 0 कट झाला, 1/400 पट आहे. ऑप्शन नंबर 2 यामध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतींचा गुणाकार विचारला आहे. दर्शनी किंमत तीच त्याची किंमत असते, 5 आणि 1 याची दर्शनी किंमत तीच होईल, म्हणून यांचा गुणाकार येईल 5 1 5, म्हणून 36चं पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल पहा. यानंतर पुढचा प्रश्न आहे 37 नंबर, चुकीचं रूपांतर कोणतं असं विचारलंय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे याचं रूपांतर अशा पद्धतीने milli, centi, decimetre, deca, hecto, kilo. Option number 4 जर चेक केला तुम्ही, सगळे ऑप्शन चेक करा तुम्ही, 5725 सेंटीमीटर आणि त्याचा डेका जर केला आपण 5725चं डेकापर्यंत तर 5.725 येतं आहे. तर त्या ठिकाणी 57.25 दिलेले आहे, ते उत्तर चुकीचं आहे, ऑप्शन नंबर 4. पुढचा 38 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी त्या संख्यांपासून 8ने निशेष भाग जाणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती असं विचारले. तुम्ही त्यातली जी सर्वात मोठी संख्या आहे पर्याय क्रमांक 1 त्याला 8ने भाग देऊन भाग जात नाही. त्यानंतरची थोडीशी त्याच्यापेक्षा लहान जर पाहिली तर पर्याय क्रमांक 3 आहे 86,504, त्याला जर 8ने भाग दिला तर 8ने भाग जातोय, याचा अर्थ ऑप्शन नंबर 3 त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहून घ्या, प्रश्न क्रमांक 39. 37 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 27 किलोग्रॅम साखर खरेदी केली आणि ती सर्व साखर 940ला विकली. अगोदर खरेदी किंमत काढा, त्याची खरेदी किंमत या ठिकाणी आलेली पण 900, त्यांचा गुणाकार करून घ्या. खरेदी किंमत 999 रुपये आली, 940ला विकले म्हणजे 59 रुपये नफा झाला आहे. ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर 12.5% दराने 6,000 रुपयाचं सरळ व्याज 3,750 आणायचं, किती कालावधी लागेल? सरळ व्याजाचं सूत्र वापरा. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100, काटाकाटी करा, 5 वर्ष उत्तर त्याचं येते ऑप्शन नंबर 4. यानंतर 41 नंबरचा प्रश्न आहे. आरोहीने दुकानातून 17 रुपयाचं दही, 72 रुपयाचे दूध, 56.75 रुपयाचे पनीर या सगळ्यांची बेरीज करा आणि ती 200तून वजा करा. अशा पद्धतीने 144.75 बेरीज आली, 200तून वजा केली 55.25, ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर 42 नंबरचा प्रश्न आहे. साधी बेरीज विचारली फक्त, आपण जर ती बेरीज केली तर 45.250 म्हणजे 45 किलो 250 ग्रॅम, ऑप्शन नंबर 1मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढचा 43 नंबरचा प्रश्न आहे. हा सेट बी आहे मुलांनो, तर आपल्या सगळ्यांना आपल्या सेटमध्ये हा प्रश्न किती नंबरचा आहे त्यानुसार हे चेक करावं लागेल. 43 नंबरचा प्रश्न, साधी बेरीज विचारली, बेरीज केली, ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर आहे. ऑप्शन प्रश्न नंबर 44मध्ये ते दिलेले अपूर्णांक उतरत्या क्रमाने मांडायचे आहेत. पहिल्या आणि तिसऱ्या अपूर्णांकाची बेरीज करायची. पाहिजे तुम्ही उतरत्या क्रमाने मांडून दाखवलेत. पहिल्या आणि तिसऱ्याची बेरीज करा तर त्या ठिकाणी तुम्हाला 14/4 आणि त्याचं सममूल्य 7/2 म्हणजे ऑप्शन नंबर 2मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर 45 नंबरचा प्रश्न, शेखरने 45 रुपये प्रति किलो दराने अर्धा किलो म्हणजेच 22.5 रुपयाचे टोमॅटो 30 रुपयाप्रमाणे या ठिकाणी जर पाहिलं तर दराने 1.5 किलो कांदे म्हणजे त्याचे 45 रुपये, 56 रुपये प्रति किलोग्राम दराने 1.25 किलो म्हणजे पाव किलोचा भाग काढून घ्या, 14 येईल, 56मध्ये 14 मिळवा ते 70 आलं म्हणजे 137.5 किलोग्रॅम सॉरी 137.5 रुपये होतील, ऑप्शन नंबर 4. यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, सोमवार दिनांक 2 मे पासून 32 दिवसांची सुट्टी आहे, म्हणजे 2 मेला सुट्टी लागली तर कोणत्या वारी सुरू होईल? 2 मेला सुट्टी या ठिकाणी आहे पहा, म्हणजेच काय झालं पहा, मेचे 30 दिवस आणि जूनचे 2 दिवस अशा पद्धतीनं सुट्टी होईल. 3 जूनचा वार विचारला आहे, 2 मेला सोमवार आहे, 2 मेचा वार 30 मेला असतो सोमवार, 31 मेला मंगळवार, 1 जून बुधवार, 2 जून गुरुवार आणि 3 जूनला शुक्रवार येईल. ऑप्शन नंबर 3 त्याचं उत्तर येईल. या ठिकाणी हा प्रश्न नंबर 46 पूर्ण झाला. यानंतर प्रश्न नंबर 47 आहे. राहुलने 58,500ला घेतलेली मोटरसायकल 64,250ला विकली तर त्याला नफा झाला का तोटा? तर जास्त किमतीला विकली म्हणजे नफा झालेला आहे, त्यांची वजाबाकी करा, 5,750 रुपये नफा आला आहे, ऑप्शन नंबर 2 त्याचं उत्तर येईल. पुढचा सोपा प्रश्न आहे, इष्टिका चितीचे पृष्ठ आणि कडा विचारल्यात, पृष्ठे 6 कडा 12 म्हणजे ऑप्शन नंबर 1 त्याचं उत्तर येईल, 6 आणि 12 ऑप्शन नंबर 1. पुढे 49 नंबरचा प्रश्न, यामध्ये किती त्रिकोण तयार झाले आहेत असा प्रश्न विचारला आहे. त्रिकोण मोजण्यासाठी ही ट्रिक वापरायची, सगळ्यांनी त्याला क्रमांक द्यायचे. एका अक्षरापासून किती त्रिकोण तयार होतात, 2 अक्षरापासून किती होतात, 3 पासून किती होतात, 4 पासून किती होतात, 5 पासून किती आणि 6 पासून किती, एकूण 13 त्रिकोण तयार होतात, ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर दिलंय. 50 नंबरचा प्रश्न आहे, सरळ व्याज विचारलंय फक्त, आपण सरळ व्याज काढून घ्या, अशा पद्धतीनं सरळ व्याजाचं सूत्र वापरा, 560 रुपये आले, ऑप्शन नंबर 2. त्यानंतर पुढचा 51 नंबरचा प्रश्न पाहू आपण काय आहे. सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी एक चित्र म्हणजे 4 पक्षी आहेत, सगळ्यांचे काढून घ्या. पोपट पहा 7 त्रिकोण आहे, 7 चौक 28, मोर 4 आहे, 4 चौक 16, हे 6 घार 6 आहे, 6 चौक 24, सुतार पक्षी 3 आहे, 4 त्रिक 12. पोपटांची संख्या सुतार पक्षापेक्षा कितीने जास्त आहे? पहा पोपट किती आहेत, 28 मधून 12 गेले म्हणजे 16, 16ने जास्त, ऑप्शन नंबर 3. पुढे प्रश्न विचारलाय, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांचे शेकडा किती आहे? आता एकूण पक्षी काढून घ्या, एकूण पक्षी 80 झाले पहा आणि मोर तुम्ही जर पाहिलं तर 16 आहेत, म्हणजे 80 पैकी 16 तर 100 पैकी किती, या ठिकाणी 20% आलं आहे, ऑप्शन नंबर 2. यानंतर एक आयताची परिमिती दिली, लांबी दिली आणि त्याचं क्षेत्रफळ विचारलं. परिमितीचं सूत्र वापरा, 2 कंसात लांबी अधिक रुंदी, 2 गुणिले 2 भागिले झाले 19 आलं, रुंदी 12 वजा करा, रुंदी आली 19मधून 12 गेले 7 आणि मग क्षेत्रफळ 12 7 84, ऑप्शन नंबर 4 या ठिकाणी आलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहून घ्या सगळ्यांनी, 54 नंबर. यम आणि यांच्या किमती टाकायच्यात फक्त, अतिशय सोपा प्रश्न आहे, त्याचं उत्तर येईल. या ठिकाणी पहा मी दाखवलं आहे तुम्हाला 10 उत्तर आलेलं आहे, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढे जॉनने 2 रिम कागदापैकी 40 डझन कागद पुस्तक छापाईसाठी वापरले, 2 दस्ते कागद छपाई करताना खराब झाले, किती कागद शिल्लक राहिले? 2 रिम, एक रिम म्हणजेच 480 कागद, टोटल कागद झाले 960, यापैकी 40 डझन म्हणजेच 480 कागद गेले, खाली राहिले 480, त्यापैकी 2 दस्ते, एका दस्त्यात 24 दोन्ही 48 गेले, खाली 432 कागद राहिले. आणि पर्यायांपैकी विचार केला तर हे 3 ग्रोस आहेत, म्हणजे ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर येते. 40 दशकाला 10 दशकाने गुणायचं सांगितलं, अतिशय सोपा प्रश्न आहे, म्हणजे 400 गुणिले 100 या ठिकाणी 40,000 उत्तर येते. आणि ऑप्शन नंबर 2मध्ये त्याचं उत्तर दिलं आहे पहा की 4000 दशक असं उत्तर दिले, 4000 दशक म्हणजे ऑप्शन नंबर 2 त्याचं उत्तर येईल. पुढं प्रश्न विचारला आहे की या पूर्णांकामध्ये रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य, रेखांकित 3 भाग केलेत 9 पैकी, म्हणजेच 9 पैकी 3 म्हणजेच 1/3, ऑप्शन नंबर 3 त्याचं उत्तर येईल. यानंतर पुढे प्रश्न दिला आहे 58 नंबर. तुम्ही जर यामध्ये पर्यायापैकी जर टाकून पाहिलं कोणता पर्याय योग्य आहे तर पहा 58 नंबरचा पर्याय या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 नुसार त्याचं उत्तर 50 येते, म्हणून ऑप्शन 4. 59 नंबर जर प्रश्न पाहिला तर ते दिलेले अंक एकदाच वापरायचे आहेत आणि तयार होणाऱ्या 5 अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट. आधी लहानात लहान 5 अंकी समसंख्या तयार केली आपण, त्याची निमपट म्हणजे 2 ने भागा 15,238, ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर येतं आहे. पुढचा प्रश्न आहे 3.75 लाख रुपयाचा ट्रॅक्टर म्हणजे 3,75,000, 65.5 म्हणजे 65,250 मळणी यंत्र आणि त्याची बेरीज विचारली, ती बेरीज आलेली 4,40,250 रुपये, ऑप्शन नंबर 2मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर 61 नंबरचा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. तर हा जर चौकटीची किंमत काढायची असेल तर ही संख्या यातून वजा करा, हे इकडे जाईल, म्हणजे त्यांचा छेद समान करून घ्या, त्याला मी 3 ने गुणलं, 21/51 वजा 2/51, 51ला 51, 21मधून 2 गेले 19/51, ऑप्शन नंबर 1 त्याचं उत्तर आलेलं आहे. यानंतर पुढचा 62 नंबरचा प्रश्न पाहू आपण आता. सई दररोज सकाळी 112 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृतीला म्हणजे 112ला अगोदर 4ने गुणा, परिमिती निघेल, त्याला 5 फेऱ्या मारल्यात म्हणजे 5ने गुणा परत त्याला. या ठिकाणी 2240 मीटर आलं आहे, म्हणजे 2 किलोमीटर आणि 240 मीटर, ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर आहे.
63 नंबरच्या प्रश्नामध्ये वेळ काढायचा आहे. सोमवारी सकाळी 10:20 ते दुसऱ्या दिवशी दुपारी, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत 24 तास पूर्ण झाले 10:20पर्यंत, आणि तिथून पुढं 2:15पर्यंतचा वेळ काढा. म्हणजे 10:20 ते 10:20 हे 24 तास, पुढचे 3 तास मी सेपरेट काढलेत, आणि 1:20 ते 2:15 55 मिनटं, म्हणजे 27 तास 55 मिनटं. ऑप्शन नंबर 1मध्ये त्याचं उत्तर आलेलं आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, प अधिक 4 ही एक विषम संख्या आहे, क्रमाने येणारी सातवी सम विचारली. अगोदर पहिली विषम काढून घेऊ, 1 मिळवा, प अधिक 4मध्ये 1 मिळवा, तो आला प अधिक 5. सातवी विचारली, खाली 6 राहिल्या, सहावी दोन्ही 12, 12 आणि 5 17, म्हणजे प अधिक 17, ऑप्शन नंबर 3मध्ये हे उत्तर आहे. यानंतर 65 नंबरचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे पहा, 5650 रुपयाला विकल्यानंतर कपाट जेवढा तोटा होतो तेवढा नफा 8350ला विकल्यावर होतो. म्हणजेच एक भाग तोट्याचा एक भाग नफ्याचा, यांची जर वजाबाकी केली तर ते आली 2700, त्याच्यातला एक भाग काढा 1350चा आणि तो 5650मध्ये मिळवा, म्हणजे 7000 रुपये त्याची खरेदी किंमत, ऑप्शन नंबर 4. पुढचा प्रश्न आहे 66 नंबर, काय पाहू आपण, काय 66 नंबर. 200च्या 40 नोटा देऊन 500च्या किती, म्हणजे 200ला 40ने गुणा आणि 500ने भागा, 16 उत्तर येईल बा त्याचं, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संख्या 17ने विभाज्य नाही? 217ला 17ने भाग जात नाही, ऑप्शन नंबर 1 त्याचं उत्तर येईल पहा. 68 नंबरचा प्रश्न आहे, श्यामरावांनी दुकानातून 1485 रुपयाचा किराणा घेतला आणि त्याला 5, 10, 50, 100 रुपयाच्या समान नोटा दिल्या. तुम्हाला माहिती याची बेरीज करावी लागते, 100, 50, 10 हे झाले 160, 165 रुपयाने भागा 84 85ला, 1485ला 165ने भागलं, प्रत्येक प्रकारच्या 9 नोटा आल्या आणि मग अशा नोटा त्याच्या 5, 10, 15 आणि 4, म्हणजे 4 प्रकारच्या नोटा आहेत, 36 नोटा येतील, ऑप्शन नंबर 3 येईल त्याचं. 69, 25ने भागल्यास भागाकार 6 येतो, बाकी 2 उरते. भाज्य काढून घ्या मुलांना, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. 652 रुपये, सॉरी 652 आलं, त्याला 30ने भागा, 21 भागाकार आला आणि बाकी 22 आली, ऑप्शन नंबर 3 त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढे खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर अगदी सोपं आहे, 7 त्रिक 21 आणि 5 6 20 छेद 7 म्हणजे 70चं ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर येईल. यानंतर 71, एका बागेत 36% निलगिरीची झाडं आहेत आणि एकूण झाडं 450 आहेत, 450चे 36% काढा, 450 गुणिले 36 100 162, ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर आहे. पुढे 72 नंबरचा अत्यंत सोपा प्रश्न, सर्वात मोठी जीवा दिली म्हणजे व्यास दिलाय 15 आणि त्रिज्या विचारली, त्याच्या निम्मी येईल 7.5, ऑप्शन नंबर 2. यानंतर 60 या संख्येचे एकूण विभाजक 15च्या एकूण विभाजकापेक्षा कितीने जास्त आहेत? 60चे विभाजक काढून दाखवलेत या ठिकाणी मी, 12 आलेत, 75चे 6 आलेत, म्हणजे 6ने जास्त आहेत, पर्याय क्रमांक 2. यानंतर 74चा प्रश्न आहे, सहमूळ संख्यांच्या जोड्या. सहमूळ कशाला म्हणतात? त्या दोन संख्येला कशानेच भाग नाही गेला पाहिजे. यापैकी पहिला पर्याय 15 आणि 51ला 3ने भाग जातोय, 3ची कसोटीत बसते, म्हणजे राहिलेली 3 संख्या सहमूळ आहेत. पर्याय क्रमांक 74चा 1 येईल. यानंतर पुढचा 75 नंबरचा प्रश्न, 4 आणि 7 हे जे आहेत त्यांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार 4चे आहे 4 10 आणि 7 7 1000 यांचा गुणाकार करा. अशा पद्धतीनं 28 10,000 म्हणजे 0.0028, ऑप्शन नंबर 4. अशा पद्धतीनं मुलांना हे 75 प्रश्नांची स्पष्टीकरण आपण पाहिलेली आहेत. मराठीचे स्पष्टीकरण सेपरेट पाहू. सर्वांना खूप खूप धन्यवाद.